आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
मुसलमान आहे का मराठी आहे हे आपण पोटाला आल्यानंतर कळतं आपल्याला. ज्यावेळी पोटात असतो त्यावेळी कळतो का आपण मराठीच्या पोटात आहे का मुसलमानाच्या पोटात आहे? नाही. धर्म भेदभाव हे पाळूच नाही.
सध्या जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण होत असताना इस्लामपूरमधील सादिक जमादार यांनी घरी गणपतीचे प्रतिष्ठापना करून एक आदर्श घालून दिला आहे. हे मुस्लिम कुटुंब गेली पाच वर्षापासून घरी गणपतीची प्रतिष्ठापना करत आहेत. प्रत्येक वर्षी वेगवेगळे देखाव्याच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत असतात. यावर्षी त्यांनी अयोध्याचं राम मंदिर उभा करत तेथील लता मंगेशकर चौक हनुमान गढो मंदिर यांसारख्या देखावा त्यांनी सादर केला आहे. विशेष म्हणजे सादिक जमादार व त्यांच्या पत्नी सलमा जमादार यांनी गणपती बाप्पांसाठी गळ्यातील चांदीचा हार हातात तोडे बनवून घेतली आहेत. यामागचा नेमका उद्देश काय आहे जाणून घेतले आहे आमचे एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे संपादक दिलीप मोहिते यांनी.
जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊन वादही होत आहेत. याच्यामध्येच हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक तेढ निर्माण होण्याचं करण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. पण ह्याच्यामध्येच मग विशाळगड असेल किंवा मस्जिद, बाबरी मस्जिद असेल, ह्या बऱ्याच गोष्टी असं म्हटलं जातं की मुस्लिम समाजाकडूनच वाद होतात. पण आपण आज आलो आहोत इस्लामपूर शहरातील साजिद जमादार यांच्या घरी. साजिद जमादार हे मुस्लिम असून सुद्धा त्यांनी घरामध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केलेली आहे. याचबरोबर त्यांनी सध्या अयोध्या मंदिर सुद्धा त्यांनी ते मन उभा केलेलं आहे. तर ही संकल्पना त्यांना कशी सुचली करत असताना त्यांना कोणते व्यत्यय येतात का किंवा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांनी ही मूर्ती प्रतिष्ठापना कशी संकल्पना सुचली. ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला खरं खूप खूप धन्यवाद. महत्त्वाचं की तुम्ही मुस्लिम समाजात असून सुद्धा एक मरा म्हणजे एक आराध्य दैवत मानणारे आपल्याला गणपतीची प्रतिष्ठापना केली, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
माझ्या मुलाची इच्छा होती की आपल्या घरी गणपती असावा, म्हणून आम्ही चालू केलं गणपती बसवायला. आम्हाला सर्वांनाच आवड आहे घरी.
बरं, बरेच आता आपण बघतो महाराष्ट्रामध्ये जाती जाती तेढ निर्माण झाले. याच्यामध्ये बाबरी मशीद असू दे किंवा विशाळगडसारखं प्रकरण असू दे, पण याच्यामध्ये तुम्ही चक्क आता गणपतीबरोबर अयोध्याचं मंदिर पण उभा केलंय, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
माझी याच्यातून एकच विचार आहे की हिंदू मुस्लिम हे एकच आहेत आपल्या देशात आणि हे एक राहावेत ह्या प्रेरणेतूनच मी करत आहे.
मला आवडेल की तुम्ही ही पूजा कशी करता, तुम्ही बाकी हे बनवताना किती तुम्हाला त्रास झाला, किती कष्ट केले तुम्ही, किती महिन्यापासून हे करता तुम्ही?
ज्यावेळी राम मंदिरची स्थापना तिथं झाली का नाही त्यावेळी आमचं नियोजन कसं झालं की बाबा आपण ह्या वर्षी काय करायचं, गेल्या वर्षी आपण चंद्रयान केलेलं, ह्या वर्षी आपण काय करायचं. तर आमच्या घरात सगळ्यांना काय वाटलं की बाबा ह्यावेळी आपण अयोध्या करायची.
मग अयोध्या करायची म्हणून ठरल्यानंतर आम्ही त्याच्या जोडणीत लागलो. तीन महिने अगोदर आम्ही रामची राम मंदिरची विषयी ऑनलाईन मूर्ती मागवली आम्ही पहिले. मग अयोध्या करायसाठी आपण त्या जोडणीत राहिलो. मग अयोध्या करायला आम्ही सुरुवात केली. ज्यावेळी लालबागच्या राजाची मुंबईची पायाची स्थापना झाली ना, पायपूजन झालं, त्यावेळी आम्ही राम मंदिर बांधायला घेतलो हे आमचं. मग तेव्हा सुरुवात केली.
बरं, हे तुम्ही आता घरी बसल्यामुळे तुमच्या बाकी समाजातून काय तुम्हाला विरोध होतोय का? तुम्ही पूजा कशा कशा पद्धतीनं आणि इथं आरती कोण करतं?
कसं आहे, पाच वर्ष झालं आता आम्ही बसवतोय, त्यामुळे सगळ्यांना हे तर माहिती झालंय की बाबा भैया हे गणपती बसवतात. कोणी विरोध लावायला म्हणजे असं आम्ही त्यांना वावच दिलेला नाही काय बोलायचं, त्यामुळे त्यांनी आम्हाला काही बोलू शकत नाही, कारण की आम्ही दोन्ही समान करतो. असं नाही आहे की गणपती बसवतो, गणपती बाप्पा बसवतोय म्हणून आम्ही तो सण करत नाही काय बाबा कुठे त्या सणाला आम्ही डावलतो, असं काय नाही. आमची पीर बसले तर आम्ही पिरांना जातो. परत आमचे दोन्ही सण रमजान सण माझी पोरं नमाजला ते जातात, पण आमच्या घरातले सगळं ते सुद्धा पाळतात. हे बी आम्ही दोन्ही सण समान समजतो, त्यामुळे आम्ही विरोध बी करत नाही आणि त्यांनी आम्हाला विरोध सुद्धा करत नाही.
अं, भैया, तुम्हाला विचारायचं आवडेल की तुम्ही आता तुमचं नमाजाचं टायमिंग किती आणि मग याचं पूजेचं टायमिंग इथं कधी कसं हँडल करता तुम्ही?
नमाजचं टायमिंग दुपारी असते आणि पूजाही सकाळी नऊ दहा वाजता होते, त्यामुळे टायमिंगचा काही प्रश्न येत नाही त्याचा.
अं, तुमच्यामध्ये म्हणजे हळदी कुंकू वगैरे हे मानलं जात नाही किंवा लावत नाही असं म्हणतात, मग तुम्ही गणपती लावताना मग याचे काय अडचण येते का तुम्हाला काय?
नाही नाही, आम्ही अडचण अशी येऊ बी दिलेली नाही आणि कोण आम्हाला बोलायचा असं प्रयत्न बी केलेला नाही, कारण की आम्ही हे सगळं मनापासून करतो. ज्यावेळी आम्हाला संकट आली तेव्हा तुम्ही आम्हाला विचारला असा का? नाही ना. मग आता आम्ही हे करताना हे सुद्धा तुम्ही विचारायचं नाही, आम्ही सरळ बोलून ठेवलो. त्यामुळे आम्ही हळदी कुंकू लावणार. मी हळदी कुंकूचा उद्या कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे.
बरं.
हो, उद्या कार्यक्रम आहे माझ्या घरात हळदी कुंकूचा, आणि मी ते हळदी कुंकूच्या कार्यक्रम ईदे मिलाद बी करणार आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम बी ठेवणार. त्यामुळे दोन्ही समान सण आहेत मला, त्यामुळे काही कमी जादा त्याच्यात मी करणार नाही. आणि हाही प्रथा मी कायम चालू ठेवणार आहे. असं नाही की बरं मला आता चांगलं झालं म्हणून मी हे सोडणार गणपती, नाही. आणि मला, माझ्या मुलगीला, माझ्या मालकांना, माझ्या पोरग्याला, पोरग्याला तर माझ्या खूप आवड आहे की गणपती, तो स्वतः सगळं ते हाराटी, परत ते फूल, हार, अगरबत्ती हे सगळं ते सकाळ सकाळी उठल्या उठल्या करतो. तिला मनापासून इच्छा आहे आणि आमची बी इच्छा आहे की ती जर देवाने तिला कुठं कमी पडू देऊ नये. माझ्या मुलगीला, पोरग्याला जिथं तिथं उभा राहावं त्यांचा पाठीमागं, बस एवढंच पाहिजे आम्हाला.
भैया, आता सध्या अं, समाजामध्ये किंवा महाराष्ट्रभर सगळ्या जाती जातीचं एक वातावरण निर्माण झालं, तर याचा तुम्ही काय सांगाल समाजामध्ये?
म्हणजे मला लहानपासून जी इस्लामपुरात आमच्या गावात शंभूआप्पा बुवा पण हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणूनच आम्ही वाढलो आहे आणि आम्हाला कधीच समाजात असं जाणवलं नाही की तुम्ही मुस्लिम आहे किंवा तुम्ही हिंदू आहे. आम्ही एकत्र झालो आहे, त्यामुळे ह्या दोन्हीत आम्हाला तर फरक वाटत नाही.
आणि कुणी करू बी नाही, फरक हे करूच नाही. कारण आपण मुसलमान आहे का मराठी आहे हे आपण पोटाला आल्यानंतर कळतं आपल्याला. ज्यावेळी पोटात असतो त्यावेळी कळतो का आपण मराठीच्या पोटात आहे का मुसलमानाच्या पोटात आहे? नाही. धर्म भेदभाव हे पाळूच नाही.
अगदी बरोबर.
काय ज्यावेळी आपण जगात प्रवेश करतो त्यावेळी सुद्धा माहित नसतं की आपण कुठल्या जातीला आलोय ते. पण आता का तुम्ही फरक पाडतायचा? नाही पाडायचं, मी तरी म्हणतोय असं. समजल्यावर सगळं आहे, पण माणसाने असं फरक पाडूच नाही कुठल्या गोष्टीनं. सगळी दोन सगळी जातीचं काय, हे बघा देव काय असं म्हणत नाहीये की मला दिलं तरच तुम्हाला खायला, ते वासाचं धनी, त्यामुळं का नाही जे ते तर खाणार नाही, तिच्या निमित्तानं आपण खातो, असं माणसाने समजून राहावं सगळं.
नाही बाबी, तुम्ही छान अ, संदेश दिला आहे. गणपती अ, किती वर्षापासून घरी गणपती तुम्ही बसवता आणि तुम्हाला का सुचलं की आपलं गणपती बसवावं का वाटलं तुम्हाला?
गणपती बसवावा असं वाटलं की म्हणजे पोरग्याची इच्छा होती घरात गणपती बसवूया, त्यामुळे आम्ही बसवलं गणपती. हे गणपती दोन हजार एकोणीस मध्ये पहिला गणपती बसवला. आता हे पाचवं वर्ष आहे माझं गणपती बसवायचं. आणि जेव्हापासून गणपती बसवलोय तेव्हापासून धंदा पाणी व्यवस्थित आहे, परत म्हणजे प्रगती आहे आमची. असं नाही की बाबा प्रगती नाही, लय म्हणजे चांगलं झालं आमचं. पहिलं आम्ही बहुत म्हणजे भरपूर कष्टात ना आम्ही हे केलं, पण ज्यावेळीपासून आम्ही गणपती बसवतो त्यावेळीपासून मला भरपूर फरक आहे, धंदा पाणी व्यवस्थित आहे, चांगलं आहे सगळं आपलं. आणि ती जी आमची श्रद्धा त्याच्यावर असल्यामुळे आम्हाला काही कमी पडलेलं नाही आहे. त्याची बी प्रगती आहे, भरपूर चांगलं आहे, त्यामुळे आम्ही गणपती बसवतोय. माझ्या पोरग्याची इच्छा असल्यामुळे आम्ही गणपती बसवतो.
तर आपण आता पाहिलं की आपण एक मुस्लिम समाजाच्या घरामध्ये कशा पद्धतीनं गणपती विराजमान झालेले आहेत आणि अ, त्यांची पूजा अर्चा करण्याची पद्धत किंवा त्यांचे जे विचार चांगले आहेत हे ते खरंच एक आदर्शवत आहेत आणि भावी पिढीला किंवा येणाऱ्या समाजामध्ये ते निर्माण करणाऱ्या लोकांना एक आदर्शवत असं त्यांचं एक हे कार्य आहे. एम ट्वेंटी फोर न्यूजसाठी दिलीप मोहिते.